अलिबाग येथील बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात कोट्यावधी रुपयांचा अपहार, अलिबाग पोलीस ठाण्यात नाना कोरडेसह तिघांचा समावेश. रायगड जिल्ह्यातील रायगड जिल्हा परिषद अंतर्गत असणाऱ्या अलिबाग पंचायत समितीमध्ये दोन दिवसांपूर्वी ग्रामीण पाणी पुरवठा विभागात कोट्यावधी रुपयांचा अपहार झाल्याची घटना ताजी असतानाच अलिबाग पंचायत समितीमधील बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात देखील नाना एकनाथ कोरडे, कनिष्ठ सहाय्यक, राहणार अलिबाग, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, ज्योतिराम पांडुरंग वरुडे, कनिष्ठ सहाय्यक, राहणार मुक्काम पोस्ट ताळशेत तळारोड, तालुका माणगाव, जिल्हा रायगड, महेश गोपीनाथ मांडवकर, कनिष्ठ सहाय्यक, राहणार मयूर बेकरीच्या मागे, अलिबाग, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांनी कोट्यवधी रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात निर्मला अन्नय्या कुंचिक, वयवर्ष छत्तीस, व्यवसाय नोकरी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद रायगड, अलिबाग, राहणार मुक्काम पोस्ट पारगाव तर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, सध्या राहणार Cliff Haven Society, D wing एकशे एक, मयूर बेकरी समोर, अलिबाग यांनी फिर्याद दाखल केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की अलिबाग पंचायत समिती अंतर्गत असणाऱ्या बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात कार्यरत असताना नाना कोरडे यांच्याकडे त्यांच्या कार्यालयातील कर्मचारी यांचं वेतन देयक तयार करण्याचं काम होतं. नाना कोरडे, ज्योतिराम वरुडे आणि महेश मांडवकर यांनी दिनांक जानेवारी दोन हजार वीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांच्या कार्यालयातील कर्मचारी यांचे वेतन देयकामध्ये वाढीव वेतन देयक म्हणून एकूण चार कोटी बारा लाख चौतीस हजार सातशे एकाहत्तर रुपये असा फरकाची बनावट वेतन देयक बनवून सदरची रक्कम ही चाळ विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाच्या नावे असलेल्या खाते क्रमांक दोनशे तीन ऑब्लिक तीनशे पाच इथं जमा असताना बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती गीतांजली पाटील यांच्या खोट्या सह्या बँक चलनावर करून सदरची रक्कम त्यांच्या व स्वतःच्या इतर अशासकीय इसमांच्या वेगवेगळ्या खात्यावर घेऊन अपहार केला. सदरचीच बाब निदर्शनास आली असता नाना एकनाथ कोरडे, तत्कालीन कनिष्ठ सहाय्यक यांनी त्यापैकी एकूण दोन कोटी तेवीस लाख पन्नास हजार सहाशे रुपये एवढी रक्कम बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयाच्या नावे असलेला खाते क्रमांक दोनशे तीन ऑब्लिक तीनशे पाच यावर पुन्हा जमा करून शासनाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. याबाबत अलिबाग पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस, तीनशे अठरा चार, तीनशे सोळा पाच, तीनशे चव्वेचाळीस, तीनशे छत्तीस दोन, तीनशे अडतीस, तीनशे छत्तीस तीन, तीनशे चाळीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे करत आहेत.